नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
किनवट तालुक्यातील सह्याद्रीच्या डोंगर पायथ्याशी वसलेल्या जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेचं आजचं हे दुपारचं दृश्य आहे. दरवर्षी या शाळेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात येतं, त्याचबरोबर आनंदनगरी याही कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. या कार्यक्रमाची मूळ संकल्पना ही आहे की विद्यार्थी भविष्यामध्ये स्वावलंबी व्हावा, त्याला व्यवहाराचं ज्ञान कळावं आणि तो भविष्यामध्ये आत्मनिर्भर व्हावा. याच संकल्पनेला आधार धरून शाळेनं आनंदनगरी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या शाळेतील जवळपास 180 चिमुकले या आनंदनगरी कार्यक्रमात सहभागी झालेले आहे. आपापल्या घरातनं विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पदार्थ बनवून आणलेले आहे आणि ते इथे मोठ्या प्रमाणात विक्रीला ठेवण्यात आलेले आहे. यातून व्यवहाराचं ज्ञान विद्यार्थ्यांना कळत आहे.
वैशाली. हो.
शाळेतील विद्यार्थी, शिक्षक वृंद, त्याचबरोबर गावातील शिक्षणप्रेमी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात इथे गर्दी केल्याचं चित्र बघावयास मिळालं आणि त्यांनी आनंदाने या चिमुकल्यांनी बनवलेल्या विविध पदार्थांची चव चाखली. मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत आहे. अत्यंत ही आनंददायी अशी शाळा आहे. झाडा वेलींनी वेढलेली ही सुंदर अशी शाळा आहे. त्यामुळे वातावरण अतिशय आनंदित झाल्याचं या व्हिडिओ फुटेजमधून स्पष्ट दिसत आहे. गावातील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी एकत्र आली आहे.
वडापाव, ब्रेड पकोडा, समोसा. त्याच्यासाठी आलूची चटणी बनवल्या होत्या. बेसनचा हे केलं होता.
एक काम करा.
उज्ज्वल विनोद जाधव.
काय बनवून आणलेलं आहे?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन किती विकल्या गेले?
आता 2.
आनंद वाटत आहे? आनंद वाटत आहे?
हो.
पैसे?
हो.
सर, आजच्या या कार्यक्रमात काय आहे?
आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. याचा उद्देश असा आहे की आम्ही लहान लहान चिमुकले यांच्या जे स्टॉल तयार केले आहेत, ते यांना पुढे चालून एक पैशाचा व्यवहार कसं कसं राहावं आणि बाजारामध्ये काय होचा फायदा हे विद्यार्थ्यांना समजण्या उद्देशाने हे आनंद इथं भरवण्यात आहे. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना व्यवहारिक बद्दल आदर, मित्रत्वाची त्यांच्यामध्ये निर्माण होवो म्हणून कार्यक्रम दरवर्षी साजरा करतो. या
मेरा नाम पूरा नाम नाम है. आज
लड्डू.
आज मैं लड्डू, समोसा, ब्रेड पकौड़ा, पानी की बोतल
पानी की बॉटल,
माल बेचा गया?
अभी तक सब सब बिक गए थोड़े थोड़े, 600-700 का होगा. जानवर से
तुम्ही
नहीं.
6-7 कमाई हो गई, शाम कर लेंगे. दाखवा. आनंदनगरी ही जी मूळ संकल्पना होती या शाळेतील शिक्षकांची होती आणि या आनंद उत्सवामध्ये आज आम्ही सामील झालेलो आहोत. या शाळेचे विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद आपल्या सोबत आहे. आपण मुख्याध्यापकाकडे जाऊया. सर, आजचा जो आनंद नगरीचा हा सोहळा आहे तो बघून अत्यंत आनंद झाला. काय नेमक्या आपल्या भावना आहेत?
धन्यवाद. आज या ठिकाणी या यांत्रिक युगामध्ये विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान फार आवश्यक आहे आणि ते ज्ञान येण्यासाठी, व्यवहारिक ज्ञान येण्यासाठी, आपल्या भारतीय खाद्य संस्कृतीची ओळख होण्यासाठी हा आपण एक उपक्रम आयोजित केलेला आहे.
किती विद्यार्थी सहभागी झालेले आहेत?
या ठिकाणी 188 ते 200 विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभाग झालेले आहेत.
दरवर्षी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो?
दरवर्षी हा एक आमच्या शाळेचा उपक्रमाचा भाग असून आम्ही दरवर्षी न चुकता हा कार्यक्रम आयोजित करतो आणि गावातील सर्व मान्यवर, पालक आणि विद्यार्थ्यांना आमंत्रित करून हा महोत्सव आम्ही साजरा करत असतो.
Thank you.
हे आहे टीटवी न्यूज नेटवर्क आणि आपण बघत आहात DT news Marathi.